कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्यानं सख्यानं? हो हो, मी हाय इथं, नाही ढगात बिगात कुठं सुद्धा नाही गेलेली आणि ना मी गावाला आहे. मी आले परत ठाण्याला. तुमचे लय मेसेज येतात आहे दक्ष शाळा. अहो मी सांगितलं ना, दक्ष शाळा बिळा नाही. मी कधी पूजा झाली, वटपौर्णिमा झाली तेव्हाच आम्ही आलोय. काय सांगू मंडळी, गावावरून आले असले मला करमना झाले, त्यामुळे आजचा आळशी व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. काय ते अंडागुंड थंडा पाणी. काय झालं माहिती आहे का, पूजेमुळं आपली पूजा लेट झाली ना, त्यामुळे चार पाच दिवस दक्षी शाळा बुडाली. मग इकडं आलं, त्याचा अभ्यास, वह्या पुस्तकं सगळी कंप्लीट केली, गृहपाठ पूर्ण केला, नवीन पुस्तकं त्यांना कवर घालायचे सगळं त्याला, त्यामुळे उशिरात उशीर होत गेला. त्यात मला इकडं आले ना गावावरून, एक दीड महिना एवढी सुट्टी माझी भारी गेली. इथं आले तर मला असं बांधून ठेवल्यासारखं वाटते. मला गावची, गावच्या घरची, गावच्या माणसांची सगळ्यांचीच आठवण येते. हो काय सांगू. ये
माळवं घ्या माळवे, कांदे, बटाटे, लसूण, शेवगा.
ही की मग घ्याला पाव आहे
पाव किलो देऊ.
आमचं गाव डोंगराळ भागात असल्यामुळे आमच्याकडे अशीच भाजी येते बघा टेम्पोनं, ती पण ताजी ताजी. वीस रुपये पावशेर होती, कारण का पाऊस पडल्यामुळे महाग झालेली होती. आज काय सांगू तुम्हाला, एवढा जीवावर असं दगड ठेवल्यासारखं मला वाटत होतं ना, कारण का आज माझा गावचा ना शेवटचा दिवस होता. आज संध्याकाळी मला जायचं होतं, डुगू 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 ठाण्याला परत यायचं होतं. त्यामुळे ना आठवल तसं मला ना रडकुंडीला येत होतं, रडू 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 येत होतं अक्षरशः. असं वाटत होतं तर लहानपणी कशी आजीच्या पुढं भोंगा पसरायची, आय मला नाही जायचं आहे मम्मीबर, मला इथंच राहायचं आहे, मला नाही शाळा शिकायची आहे, मी इथंच थांबणार. तसंच मला आज भोंगा पसरू वाटत होता कारभाऱ्या पुढं, मी नाही येणार, मी इथंच थांबणार आहे. पण काय करायचं, आयुष्य आहे, संसार आहे, करायला तर लागणारच ना. अहो आज आम्ही जाणार होतो म्हणून कारभाऱ्याने आम्हाला नवीन घरात घड्याळ नव्हतं ना, मग लागणारं छोटं मोठं सामान, घड्याळ बिडाळ, बॅटरी बिटरी, सेला बिला काय काय असेल नसेल ते सगळं आणून ठेवलं हो. आणि आज झाडं पण लावायची होती, कारण का आज परत जायचं होतं ना आम्हाला, म्हणून.
म्हातारी म्हातारी लपून बसली. थांब, हिला उडूया. उडून गेली. हे चिंचच आहे ना? असंच असतं चिंचचं.
कसली बेकार बेसूर कविता म्हटलं मी. माझ्या गावच्या मराठी शाळेतल्या तिसरीच्या मास्तरानं ऐकलं असतं तर मला कधी शाळेतनं हाकलून दिलं असतं. बिचारी ती म्हातारी पण उडून उडून गेली, असली बेकार कविता बोलली. अहो झाडं लावताना एवढं भारी वाटत होतं ना, गवताला पण एवढं सुंदर इटुकलं पिटुकलं छोटंसं किती सुंदर सुंदर सफेद कलरचं फुलं आलेलं, लय भारी वाटत होतं.
गवत आहे, किती छोटू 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 छोटू. हे काय आहे का गवत आहे हे? अ, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे.
एवढं भारी ते पांढऱ्या कलरचं फुल होतं ना, पण कारभारी म्हणाली उपटायला लागलं. आपल्याला इथं वेल लावायचे आहेत ना, मग आपण जे खत खाणार, खत टाकणार वगैरे ते सगळं पोषण त्या गवतांना जातं ना, म्हणून कारभारी म्हणाले उपटायला लागलं. लय भारी दिसत होतं ते. आम्ही आता आज आहे ना, काल झाडं लावली, मग आज आहे ना आम्ही भोपळा, घेवडा, परत कारलं, अजून असे चार पाच प्रकारचे वेल लावणार आहे. अर्ध्यांची नावं पण मला माहीत नाही, पण ह्याच्यात लय जीव अडकलेला.
आलं अव्वा मिशा दाढी. तिथं पण झेंडू चाललंय. तो का ते तोडू नका, तोडू नका.
कसलं सुंदर वातावरण आहे बघा ना, कसलं भारी वाटतं. चार पैसे खर्च करून पण एवढं सुख भेटणार नाही एवढं गावाला भेटतं ना. मला एवढी आठवण येते ना गावची, मला एवढा जीव रडकुंडीला येते ना. म्हणजे गावाला मा एवढं काम असायचं, एवढं काम असायचं, म्हणजे भा दुपारचं दहा मिनटं बसायला पण वेळ नाही भेटायचा, पण तरी पण लय भारी वाटत होतं. तेवढ्यातनं पण मी खास तुमच्यासाठी व्हिडिओ टाकत होते, म्हणजे रोजचा एक तरी व्हिडिओ टाकत होते. पण इकडं मला ठाण्याला आल्यापासून ना मला ना अजिबात करमना झाले. एकतर गावची आठवण आणि एकदमच काम कमी झाल्यामुळे माझ्या अंगात एवढा आळस आलाय ना, एवढा आळस आलाय ना, काहीच करू वाटण झाले. अक्षरशः मला काहीच करून वाटण झाले. म्हणून मी जरा ना म्हटलं जरा दहा पंधरा दिवसाचा ब्रेक घ्यावा, स्वतःला तयार म्हणजे व्यवस्थित म मेंटल डोक्याची हालत जरा ठीक करावी. मेंटल हालत खराब झाली ना गावाला आल्यापासून, म्हणून जरा खा व्यवस्थित करावी आणि नंतर व्हिडिओ टाका ना. बघ ना कसला जबरदस्त निसर्ग, डोंगर वाटतोय.
लावलंय दक्षिणी.
नाही उगवलंय, पडलेलं लावलंय.
दक्षिणी लावलंय.
चला.
बघा ना, चिनी गुलाबाचा एक तुकडा नुसता पडलेला, त्याचं किती भारी रोपटं तयार झाले आणि झेंडूचं पण रोपटं उगवले. आणि इथं एवढा मी काळजी घेते इकडं ठाण्याला आल्यावर गॅलरीत एक झाड उगवत नाही आणि गावाला कसं पण कुठं पण उगवतं. आमचं आंब्याचं झाड पण मोठं झालं आणि खालच्या वावरात आहे ना भुईमुग पेरलेला आहे बघा, नारळाचं पण झाड मोठं झालं आणि ते कशाचं वाळू वाळू नाही व ती रेती जमा करायची चालले. आमचं आता पुढं अजून अंगण नाही केलंय ना, आता अंगण बघू कधी करायचं. आता पाऊस बिऊस गेल्यानंतर ब बघू पुढच्या सुट्टीमध्ये अंगण करायला येईल. तोपर्यंत असं प दरवाजा चिक्कल बिक्कल होऊ नये ना, म्हणून जरा ते तिथं रेती टाकायची चालली. आणि ह्याच्या अगोदरचं जे झाड बघितलं ना, ते नाही का वटपौर्णिमेला आम्ही तो बेल आपल्या महादेवाला वाहतात तो बेल, पण हा सरकारी नाही आहे, म्हणजे तो इंग्लिश बेल असं आबा म्हणाला तो बेल आहे, तो पण चांगला फुटला हो. मोगऱ्याचं झाड पण फुटलं आणि ते मी नाही का झेंडूची सात आठ झाडं लावलेली. आणि हे बघा ह्यो मोगरा फुटलाय आणि हे जास्वंदाचं आहे. आता जास्वंदाची सगळी पानं सुकली ती, मला वाटतं एकदाची सगळी पानं सुकली का नाही मग त्याला पालवी फुटल बघा. आणि हे कढीपत्ता, कढीपत्ता पण चांगला उगवलाय आणि ना ती सात आठ लावलेली झेंडूची फुलं झाडं ती पण चांगली उगवलीत. म्हणजे सगळीच झाडं लावली की नाही पाऊस पडून गेल्यामुळे चांगलीच उगवली ती बघा.
ही शेवग्याची शेंग्याची फांदी पण लावायचे आणि हे घेवड्याच्या शेंग्याच्या को कोणत्या पावट्याची वेल आहे ते मला नाही माहिती. आणि मनी प्लांट हे पण लावायचे ते. आतापर्यंत सात आठ पा पाट्या तरी मुरुम टाकून झालेला होता, अजून किती टाकणार आहे ती. जरा खड्डा झालेला ना हो पुढं, तो आला चांगलाच भरून. आता म्हटलं लागलीच घरावर जा जावं आणि संध्याकाळची तयारी करावी, म्हणजे बॅगा बिगा भरायला घ्यावं. आमच्या इथं शेडगे म्हणजे मिनी फाट्यावर लवकर गाडी येते की नाही, संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान गाडी येते. आज देवारा खूप छान सजलेला, आशीर्वाद घेतला. दुपार कशी निघून गेली कामामध्ये, झाडं लावण्यात कळालंच नाही. पटापट चार वाजता पीठ बीट मळलं, भाजी आणि मटकीची भाजी आणि चपात्या केल्या आणि म्हटलं चला कपडे घालून तयारी व्हावे. हसते पण आतनं रडायला आले.
चल सोडायला येतेस ना खाली दोघी पण.
आम्हाला सोडायला सानूच फक्त नव्हती, पण तिची बहीण भाऊ होते ना, बाली आणि गण्या सोडायला आलेले. जाऊबाई आणि दीर हे एका आठवड्यानंतर मागणे येणार होते, कारण त्यांचं पिल्लू अजून शाळेत जात नाही ना. आपला दक्ष शाळेत आहे, कारभारी कामाला आहे, त्यामुळे मला लवकर निघायला लागलं.
दक्ष जातो म्हणून जातो म्हणून.
तो काढणार म्हणल्यानं लगेच म्हाताऱ्यानं डोक्यावर पदर घेतला. माली पण सोडायला आलेली होती. गण्या, आप माझा व्हिडिओ गण्याशिवाय कोणता पूर्ण होतं का? प्रत्येक व्हिडिओमध्ये ह्यो आपला गण्या दिसलाच पाहिजे. आणि गण्या तर आपला लय त्याच्या शाळेत तर लय व्हायरल झालाय बघा. आता उद्या हे सगळं मला बघायला नाही भेटणार. मी खिडकी उघडल्यानंतर ते डोंगर, झाडं, झुडपं, माती, चिमणी पाखरांचा आवाज लय मिस करणार आहे, लय मिस करणार आहे. असं वाटत होतं कुठल्या तरी कोपऱ्यात बसावं आणि मन भरून रडून घ्यावं. कोणी पण ब नको बघायला मी रडताना, एवढी मला आठवण येणार आहे गावची. शेवटची बेडरूम बघून घेतली, किचन बघून घेतला, सगळं घर फिरून घेतलं. आता काय माहीत पुढच्या सुट्टीला कधी येईल आणि बघायला भेटेल. मधल्या सोप्यात बसले, मध्येच बरोबर बसले आणि सगळ्यांना बघत होते. का कोणाशीच बोलू पण नव्हतं वाटत मला. असं वाटत होतं सगळं निसर्ग, सगळी माणसं अशी डोक्यात डोळ्यात साठवून घ्यावी आणि मग पुढं आठवण काढून रडावं.
आई.
घ्यायचं वेळ झालेली होती म्हणून आईनं तांब्याभर पाणी आणि खडीसाखर, खडीसाखर नाही हो, साखरी साखर आणली वाट्यातनं आणि उजवा पाय टाकून घरातनं बाहेर पडले. निरोप द्यायचा होता, सगळ्यांना नमस्कार करायचा होता. कारभाऱ्याने आईच्या वगैरे पाया पडले. आणि आज आज खरं सांगू का, आई आहे ना, मी आईसाठी आणि आई माझ्यासाठी खूप वेळा रडलेलो आहे. कारण का आमचं नातं एवढं मुरलं आहे ना, सासू सुनाचं आमचं नातं एवढं मुरलं आहे ना. लग्न झालं, खटाटोप घरात भांड्याला भांडं हे लागतंच, पण आता आम्ही ना त्या भांडणाच्या सगळ्यांच्या पलीकडे गेलेलो आहे. आई आता अक्षरशः मला मिठीत घेते किंवा माझ्यासाठी रडते. मला पण आईला आईला सोडून जाताना मा माझ्या पण डोळ्यात पाणी होतं आणि अजूनसुद्धा आईची आठवण येते मला, अजूनसुद्धा भरून आलेलं आहे. आणि मला वाटतं की प्रत्येक सासू सुनाचं नातं ना स पहिलं काय झालं ते विसरून इथंपर्यंत पोचलंच पाहिजे. दोघींनी पण दोघींनी पण एक दोन दोन्हीकडून पण प्रयत्न झालं पाहिजे. शेवटी आहे ना आपलं जास्त वेळ आहे ना आपल्या सासरवाडीतच जातो. वीस बावीस पंचवीस ह्या वर्षात लग्न होतंच, पण बाकीचे पंच्याहत्तर वर्ष तर आपल्याला इथे काढायचे आहेत ना.
जा जा म्हातारे. आई चला.
पाक फाट्यावर आम्ही पोचलो, डोळ्यापुढनं दिसेन असं झाले तरी पण आई घराच्या बाहेर उभा होती. आणि म्हातारी आई, अक्षरशः माझी आजी सासू, तिला चालता येत नाही, नव्वद ब्याण्णव वर्ष वय आहे, काठी टेकत टेकत त्या पाऊल वाटेनं कितीतरी आम्ही पुढं निघून आलो. चल, मला त्यांना नीलम पण बोलता येत नाही, मला मिलन म्हणून आवाज येते, चल मिलम चल मिलन ग, पोचल्यावर फोन कर. म्हणजे किती ते जीव लावतात. आणि मग मला कसं सोडू वाटेल ह्यांना सगळ्यांना. मी बसले गाडीत, थोडीशी रडली. जेवढी मी माहेरून येताना रडलेली की नाही तेवढी आज पण मी रडलेली होते आणि अजून पण माझे डोळे भरून आलेत. स आमची ग ज्योतिर्लिंग गाडी आली शेड मिनी फाट्यावरती, आम्ही सगळे बसलो. जा दीर जावचं मुलगा तर एवढा रडत होता, एवढा मागे लागलेला, आठ दिवसानं मागणे येणार आहे तरी पण रडत होता तो. खिडकीतनं बाहेर निसर्ग बघत बघत थोडासा झिरमुर झिरमुर पाऊस आणि लांब त्या डोंगरात त्यांना छोटंसं देवाळ दिसत होतं. ते बघत बघत येळापूरच्या फाट्यावर पोचलो. ते नाही का येळा येळापूरला येळगावला हो सॉरी, तिथं जाणार रस्ता, तिथं आमची मावशी म्हणजे माझ्या सासूबाईची मोठी बहीण आमची बबडी मावशी येणार होती.
बसा. नाही, ही होती, ही ही वाली होती. हे पॅक केले या लोकांनी गाड्या, गाडी पॅक.
इथं बस.
ठीक आहे, मोकळीच आहे ती.
इथं अडचण आहे ना.
आमच्या मावशीबाईला ती स्लिपिंगवाली सीट नव्हती पाहिजे होती, म्हणत होती नको गं बाया, ती लई गदा गदा हलती, झोप पण लागत नाही, मला सीटवर न बसून झोपून जायचं आहे. मग त्यांना खालची सीट दिली आणि ती कुठली पाहिजे ती भेटत होती, कारण का आम्हाला निघायला उशीर झाला ना, वट पौर्णिमा झाल्या दुसऱ्या दिवशी निघालो आम्ही, त्यामुळे ट्रॅव्हल्स आम्हाला मोकळीच भेटली, कुठली पण पाहिजे पाहिजे ते काय रिझर्वेशन नाही करायला लागलं. आणि काय ते ज्योतिर्लिंगवाल्यांनी नवीनच टॅग काढून टाकलाय, अहो ते पडदच काढून टाकलं, डायरेक्ट दरवाजाच लावून टाकलाय त्या स्लीपरला न, एकदम असं ते फाईव्ह स्टारवाल्या हॉटेलच्या रूमचं ते असतं का नाही तसलीच फिलिंग येत होती. आणि काय त्या लाईटा जांभूळ जांभूळ झागुमुग झागुमुग लावलेत नुसत्या. असं करत करत पाक ओंड व ओंड का उंडाळ व कोणता आहे तुम्ही सांगा मला, तिथं परत आम्ही पोचलो. हो हो माझ्या लाडक्या सोनुल्या सखीनो, मग तुम्हाला मला माहिती आहे तुम्हाला आपल्या घरचं नवीन घराचं होम टूर पाहिजे, पण तुम्ही बघितलं ना किती काम होतं आणि लव पूजा झाल्यावर लगेच दोन दिवसांनी मी निघून आले, त्यामुळं पूर्ण घर तुम्हाला दाखवायला जमलंच नाही. नक्की मी आता दोन तीन महिन्यानंतर कशा ना कशासाठी गावाला जाणार आहे, पूर्ण होम टूर करेन. आणि परत कित्येक जणांनी प्रश्न विचारलेला किती खर्च आला, कसं बांधलं, किती म्हणेल, सगळे ए टू झेड तुम्हाला पुढच्या वेळेस गावाला गेली ना ह्याच्यावर डिटेल व्हिडिओ बनवेन. उंडाळ्यात दोन तीन वडापाव बांधून घेतलं, कारण का उंडाळ्याचा त्या झाडाखालचं ते ठे गाडा लागतो ना, वडापाव जबरदस्त लागतो. घरातनं चपाती भाजी मटकीची आणलेली, जी उरळी करून खाल्ली दाबून, जे आम्ही दहा अकरा वाजता झोपलो, ताणून दिली तिघांनी पण, मावशी, मी, कारभारी आणि आपली बारकी सासू, तिघांनी पण ताणून दिली. ती सकाळी डायरेक्ट कोपरखैरणीवर ग गाडी आली की नाही, कोपरखैरणीवर हां तिथं गाडी पोचली की नाही, तेव्हाच आम्ही उठलो बघा. कळव्याला बघा आम्ही उतरलो. कळव्याला का कोर्ट, कळवा नाही तर कोर्ट नाका, ह्या दोन ठिकाणी आम्ही उतरतो, नाही तर कॅडबरीला, ठाण्यामध्ये राहतो ना, मग हे तीन स्टॉपपैकी कुठं तरी आम्ही उतरलो. एवढी बोचकी झालेली, दहा पंधरा बोचकी, कारण का मावशीनं पण गावावरनं शेंगा बिंगा तांदूळ बिंदूळ काहीतरी आणलेलं आणि आम्ही पण तांदूळ पाकडून बिकडून ते असतं का नाही सगळं, ता म्हणजे कडधान्य वगैरे सगळं काय आणलेलं. आणि गावाला एवढं पूजा बिजा असल्यामुळं कपड्यांच्याच बॅगा आमच्या चार पाच झालेल्या. बाबा रिक्षावाला म्हणत होता एका रिक्षातनं काही जाणार नाही, मग आम्हाला दोन रिक्षा कराव्या लागल्या. तर मोठी बॅग आतमध्ये अडकवलेली, आपल्या दक्षूला ते ट्रॅव्हलच्या डिगीत चढवलेलं बॅग काढायला कसं उंदरासारखा शिरलाय.
बारकी.
इकडून आपली ज्योतिर्लिंग ट्रॅव्हल्स गेली आणि तिकडं आपली साजरी ट्रॅव्हल्स आली. आपल्या मागच्या गाड्या एकामागं एकामागं एक अशा होत्या. कसं तरी मंडळी साडेतीन चार वाजता पहाटेच्या आम्ही घरी पोहोचलो आणि अजिबात करमत नव्हतं मंडळी. आता पुढं काय केलं कसं केलं सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो.